आपल्या जीवनात जे शत्रू आपल्याला त्रास देतात, जी वाईट माणसं आपल्याला त्रास देतात, जी वाईट शक्ती आपल्याला त्रास देतात, त्या सर्वांना बळ पुरवणारी बॅटरी, एनर्जी पुरवणारी बॅटरी म्हणजे कोण? तर तुम्ही स्वतःच. आपल्या शत्रूंना आपणच बळ देत असतो, आपल्या डिफिकल्टीजना आपणच बळ देत असतो, आपल्याला त्रास देणाऱ्यांना आपणच बळ देत असतो. हे लक्षात ठेवा. बाबू हे कसं शक्य आहे? आमच्या शत्रूला आम्ही कशाला बळ द्यायला जाऊ? येस, कारण तुम्ही तुमच्या मनामध्ये सतत मग त्या शत्रूचा विचार करीत राहता, त्या निंदकांचा विचार करत राहता. आणि अशा रीतीने विचार करा की दिवसाला समजा शंभर दिवसामध्ये आपण एक उदाहरण देऊया, तुमच्या मनात दहा हजार विचार आले, त्या दहा हजार विचारांमध्ये आठ हजार विचार त्या शत्रूचे असतील तर तुमच्या मेंदूचा किती मोठा भाग शत्रूने व्यापला? ऐंशी टक्के भाग व्यापला. म्हणजेच काय, तुमच्या अंतःकरणाचा, म्हणजे अंतःकरणापासून विचार करत असता ना, मग जेव्हा आपल्याला भीती उत्पन्न होते किंवा त्रास उत्पन्न होतो, आपण त्याच्यावर मात करायला बघतो, तर आपण अंतःकरणापासून मात करत असतो, बरोबर की नाही? म्हणजेच काय, मुद्दा मग तुम्हाला ज्या बोलांचं नाव घ्यायला सांगितलं हे बरोबर घ्यायचं होतं आपल्याला. पण जेव्हा आपण रागावून उठतो, पेटून उठतो, तेव्हा आपण अंतःकरणापासून बोलत असतो. आपण म्हणतो पोट तिडकीने बोलत होता, आणि अंतःकरणापासून जे काही बोललं जातं ना त्याच्यामध्ये तुमच्या आत्म्याची एनर्जीचा सप्लाय आपोआप चिकटवला जातो. आपोआप जे अंतःकरणापासून येतं त्याच्यामध्ये तुमच्या आत्म्याची शक्ती खर्च होत असते, लक्षात ठेवा. पण जेव्हा आपण समस्येचा विचार करतो, त्या समस्या आतल्या अगदी मनापासून आपण म्हणतो ना, हृदयापासून मनापासून विचार करत असतो, पण तो करत असल्यामुळे आपण त्या अडचणीला बळ देतो. आपण शत्रू रागावून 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 करतो काय, आपल्या अंतःकरणाची, आपल्या आत्म्याची शक्ती आपण त्यांना फुकटात देत राहतो, लक्षात ठेवा. आणि शत्रू अधिक माजत राहतो. म्हणजे बाबू असं कसं होणार, विचार मनात येणारच, बरोबर आहे, विचार मनात येणारच, कारण आपल्याला त्रास झालेला असतो, आपल्याला वाईट वाटत असतं, आपल्याला दुःख होत असतं. परंतु तेच जर आपल्याला त्याचा एनर्जी सप्लाय कट करायचा असेल, आणि तो करायलाच पाहिजे, आणि त्यांना पण आपणच देतो, तर मग आपल्याला काय करायला पाहिजे की पहिले थोडा राग आला, चीड आली, दुःख झालं, थोडासा स्वतःला कंट्रोल करायला बघितलं पाहिजे. हे देवा बघ, ही व्यक्ती मला त्रास देते, ही समस्या मला त्रास देते, ही अडचण मला त्रास देते, जे काय असेल मोकळेपणाने त्याला सांगा की बाबा हे असं असं त्रास होतोय, मला त्रास होतोय, माझ्या डोकं नाही ठिकाणी राहू शकत, मी माझा राग नाही आवरू शकत, हेही सांगा ना मोकळेपणाने. तूच आता बघ काय ते.
का तुम्ही सांगू शकत नाही? देवाला हे पण तुम्ही सांगू शकता, देवा मला ही व्यक्ती खूप त्रास देते, तू काहीतरी कर. त्याकडे प्रार्थना करा मनापासून की देवा ही व्यक्ती मला खूप त्रास देते, तू काय ते बघ, माझा त्रास कमी होऊ दे बस. समजा तर मी प्रार्थना करतोय तर मी कसा विचार करणार, केला पाहिजे की हे देवा, हे सद्गुरुराया, हे आई चंडिके, हे मा आदिमाते, माझ्या भल्या दहा लाख चुका असतील, माझ्या तुझ्या दहा चुका असतील, पण तू मला त्रास देतोय, तरी देखील मी तुला कळवून सांगतो की आई माझं रक्षण कर, सद्गुरुराया माझं रक्षण कर. येस, आणि तो करेल हा विश्वास पाहिजे.